नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हा कंप्लीट कसा करायचा. खूप सोपा आहे मित्रांनो. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम करणं काही खूप काही अवघड नाही. पण सुरुवातीला जे आपण चुका करतो, त्या चुका कोणकोणत्या करतो आणि काय काय करतो ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि नंतर तुम्हाला सांगतो की यूट्यूबवरती 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा कसा वाढवायचा. सुरुवातीला काय करतो मित्रांनो आपण, मेन मुद्दा काय आहे मित्रांनो, जर आपल्या व्ह्यूज चांगल्या आल्या यूट्यूबवरती, आपल्या व्ह्यूज जर चांगल्या आल्या तर सबस्क्रायबरही ऑटोमॅटिक वाढतील आणि वॉच टाईमही ऑटोमॅटिक वाढेल मित्रांनो आपला. म्हणजे चांगल्या जर व्ह्यूज आल्या बऱ्यापैकी 1 लाख किंवा 40,000 50,000 जर अशा व्ह्यूज आल्या एखाद्या व्हिडिओला तरी आपला बऱ्यापैकी वॉच टाईम वाढेल आणि बऱ्यापैकी सबस्क्रायबर वाढतील. जर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नसतील, 10, 20, 30 जर अशा व्ह्यूज येत असतील तर तुमचे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम हा कुठून वाढणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला आपण चूक काय करतो की मित्राच्या मोबाईलहून, आईच्या मोबाईलहून, घरच्या भावाच्या मोबाईलहून चॅनल काय करतो, सबस्क्राईब करून घेतो आणि व्हिडिओ अपलोड करायला लागतो आणि विचार करतो की आपला व्हिडिओ व्हायरल का होत नाही. तर व्हायरल न होण्याचे कारण हे आहे मित्रांनो की आपण काय करतो, सुरुवातीला यूट्यूबचा अल्गोरिदम कसा असतं, यूट्यूबमध्ये काही कोणी माणूस ठेवलेला नसतो मित्रांनो. यूट्यूबमध्ये मशिनरीज असतात, त्या मशिनरीद्वारे यूट्यूब हे चालत असतं आणि यूट्यूब ॲटोमॅटिक चालत असतं मित्रांनो. तिथे कोणताही असा माणूस ठेवलेला नसतो. तर यूट्यूब सुरुवातीला काय करतं, 10 लोकांना व्हिडिओ पाठवतं. 10 लोकांना जर तिच्यातल्या जर 5 लोकांना जरी पाहिला, 5 किंवा 4 लोकांनी जरी आपला व्हिडिओ पाहिला तर यूट्यूब काय करतं, तोच व्हिडिओ 100 लोकांना पाठवतं. 100 लोकांतून जर 40-50 जरी लोकांना जरी म्हणजे 50% जरी लोकांना जरी व्हिडिओ चांगल्या बऱ्यापैकी जर वॉच केला तर यूट्यूब हा 1000 लोकांपर्यंत पाठवतं, मग 10,000, मग 1 लाख, अशी यूट्यूबची प्रोसेस असते मित्रांनो. तर आपण काय करतो, सुरुवातीला जर आपण जर गावातले की मित्र गित्र 30, 40, 50 समजा सबस्क्रायबर्स जर वाढवले तर यूट्यूब अगोदर काय करणार, ज्या मित्र ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना व्हिडिओ अगोदर जाणार मित्रांनो, कारण की त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, नोटिफिकेशन ऑन केलेलं आहे, तर तो व्हिडिओ त्यांना जाईल. ते एक दिवस जर बघतील आपला व्हिडिओ, 1-2 दिवस बघतील, नंतर कारण की ते बघणार काऊन नाहीत की कारण त्यांना त्या क्षेत्रामध्ये आवड नाही मित्रांनो. आपण काय करतो, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे, उदाहरणार्थ कॉमेडी, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड असते मित्रांनो, आणि आपण तेच क्षेत्र बघतो. कॉमेडी असेल, एंटरटेनमेंट असेल किंवा मग ब्लॉग असेल, ब्लॉग जर असतील आपण ब्लॉग बघणार, आवड ज्याच्यामध्ये आपण तेच व्हिडिओ यूट्यूबवर बघणार ना. आता आपल्याला जर यूट्यूबविषयी माहिती शिकायचीच नसेल तर आपण ते व्हिडिओ बघणार का? व्हिडिओ आपण बघणार नाही. तर यूट्यूब काय करणार, ते व्हिडिओ 10 लोकांना पाठवणार, त्या 10 लोकांना ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना, आणि ते लोकं काय करणार, आपला व्हिडिओ जर त्यांनी वॉच नाही केला तर यूट्यूब काय करणार की यूट्यूब ज्या मशिनरी समजणार की ह्याचा व्हिडिओ की बुवा काहीतरी याच्यात व्हिडिओ गडबड आहे, व्हिडिओ बरोबर नाही, तर यूट्यूब काय करणार, ॲटोमॅटिक आपला व्हिडिओ स्टॉप करणार काही दिवसासाठी. आणि आपल्याला वाटणार की आपण व्हिडिओ तर रेग्युलर टाकत आहोत, सर्व टॅग डिस्क्रिप्शन सर्व व्यवस्थित टाकत आहोत आणि आपला व्हिडिओ व्हायरल काय होत नाही.
ते याचं कारण हेच आहे मित्रांनो की आपण कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब कधीही करायचं नाही. आम्हीही नवीन नवीन यूट्यूबवरती मित्राच्या मोबाईलवरून सबस्क्राईब केलेलं आहे. आज ऑलरेडी 2-3 चॅनल आहेत मित्रांनो मॉनिटाईज झालेले, ते बी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मॉनिटाईज झालेले आहे आणि त्याच्यावर जवळपास 9-10 पेमेंट पण मला पडलेले आहे, 10 पेमेंट पडल्या जवळपास. ते पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये दाखवील. तर मित्रांनो असं आहे. तर काय आहे मित्रांनो, आता आपण वळूया 1000 सबस्क्रायबर कसे वाढवायचे. तर वाढवायचं कारण काय मित्रांनो, काहीच नाही, तुम्ही व्हिडिओ क्वालिटीबाज बनवा, म्हणजे दुसऱ्याचा बघून व्हिडिओ नका बनवू, तुम्ही स्वतःचा कंटेंटमध्ये ओळखा आणि स्वतःचा व्हिडिओ बनवा. आता सौरभ जोशी जसा ब्लॉग बनवते तसंच आपण काय करतो, त्याचे डायलॉग मारायला लागतो, तसाच व्हिडिओ बनवावा लागतो. तसं कॉपी नाही करायचं मित्रांनो. आपल्या स्वतःमध्ये जे गुण आहेत ते गुण आपल्याला बाहेर काढून म्हणजे स्वतः स्वतः नॉलेज घ्यायचं आणि स्वतः तयार करायचं. म्हणजे ते काय होईल मित्रांनो, ते लाँग टाईम टिकेल. आपण काय करतो, दुसऱ्याचं जर कॉपी करायला गेलो तर ते ॲटोमॅटिक लोकांना समजते की ह्याने याचं कॉपी केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे काय करा, स्वतःचं कॉन्टेंट तयार करा आणि स्वतःच्या याच्यावर काम करा. तर मित्रांनो आपण जर सुरुवातीला एक व्हिडिओ जर चांगला क्वालिटीचा बनवला 1 नंबरला, तर काय करा, त्याच्यापेक्षा भारीचा व्हिडिओ बनवा तुम्ही 2 नंबरला, 3 नंबरला त्याच्यापेक्षा जर थोडा भारीचा बनवा. म्हणजे स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करायला बघा. तुम्ही जर एकसारखे जर व्हिडिओ टाकत राहिले, जसं की गधं कसं काम करतं एकसारखं वजन वाहणं, तसं जर काम करता येईल तर तुम्ही आयुष्यभरही तसंच काम करत राहणार. तर आपल्याला तसं नाही करायचं मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, पुढं जायचं आहे. त्याच्यामुळे काय करा, तुम्ही रेग्युलर तर व्हिडिओ टाका, पण व्हिडिओवरती एकापेक्षा एक भारीचे व्हिडिओ टाका. त्याच्यानंतर काय होईल की आपल्याला व्ह्यूज चांगले येतील आणि व्ह्यूज आपल्याला SEO बी चांगला करणं लागेल मित्रांनो. SEO म्हणजे काय तुम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. SEO जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा व्हिडिओ अपलोड करायची पद्धत वेगळी असते, त्याच्या SEOची पद्धत वेगळी असते. SEO केल्याच्या नंतरच आपला व्हिडिओ रँक करतो आणि रँक केल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये आपल्या क्वालिटी पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवला किंवा 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला तर त्याच्यापैकी 50% तरी वॉच टाईम आला पाहिजे. 10 मिनिटाचा जर व्हिडिओ बनवला तर कमीत कमी 5 मिनिटं तरी लोकांनी जरी पाहिला तर तुमचा हे व्हिडिओ 100% व्हायरल होतो मित्रांनो. कारण की आणि जर तुम्ही 10 मिनिटाचा व्हिडिओ जर 1 मिनिटं किंवा अर्धा मिनिटं पण बघत नसतील तर तुमचा ते व्हिडिओ जागेवर स्टॉप होणार मित्रांनो, ते काही व्हिडिओ व्हायरल होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ चांगले बनवा आणि नक्कीच तुमचे व्ह्यूज जर वाढले तर ऑटोमॅटिक सबस्क्रायबर पण वाढणार. आणि जर तुम्हाला जास्त सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण टाकू शकता. शॉर्ट व्हिडिओ टाकल्याने तुमचे सबस्क्रायबर खूप लवकर वाढतात मित्रांनो. तर आता राहिला विषय काय आपला 4000 घंटे watch time. Watch time complete करायचा मेन मुद्दा काय मित्रांनो, सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, नवीन यूट्यूबर काय करतात, सुरुवातीला एकच गलती करतात की सुरुवातीला काय करतात, 1 किंवा 2 किंवा 3 मिनिटाचा व्हिडिओ टाकतात. तर तुम्हीच विचार करा मित्रांनो, 1, 2, 3 मिनिटाचा जर व्हिडिओ बनवला तर त्याचे ॲव्हरेज, कारण की ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन किती येईल मित्रांनो, कारण की ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन म्हणजे काय, लोक किती टक्केवारी बघतात, म्हणजे किती टक्के बघतात, 50% बघतात का 20% बघतात का 30% बघतात, अशी त्याची टक्केवारी असते. जर 2 मिनिटाचा जर व्हिडिओ बनवला तुम्ही तर कमीत कमी अर्धा मिनटं बघतील किंवा 1 मिनटं बघतील, तर वॉच टाईम त्याचा किती वाढेल मित्रांनो, वाढून वाढून त्याचा वॉच टाईम जास्त वाढणार नाही. तर तुम्ही काय करा, सुरुवातीपासूनच सवय लावा की स्वतःला 10 किंवा 12 मिनिटाच्या 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवा, 10 मिनिटाच्या तर वरीच बनवा. जरी 10 मिनिटाचा जर व्हिडिओ वरी जर बनवला तुम्ही सुरुवातीला तर तुमचा कमीत कमी 5 मिनटं तरी वॉच टाईम एका व्हिडिओतून एका माणसाकडून तुम्हाला मिळेल. आणि एका माणसाकडून 5 मिनटं जरी मिळाला तर खूप वॉच टाईम मिळेल मित्रांनो. आणि जर तुमच्या 10, 20, 30 हजार जरी व्ह्यू झाल्या तुम्हाला खूप बऱ्यापैकी वॉच टाईम मिळेल. तुम्ही सुरुवातीला काय करा, सुरुवातीला चांगले व्हिडिओ बनवा आणि 1 किंवा 2 मिनिटाचा व्हिडिओ नका बनवू, जरा थोडे मोठे बनवा. मोठे बनवल्यानं काय होईल, तुमचा वॉच टाईम वाढेल. आता सांगायचा मेन मुद्दा काय मित्रांनो याच्यात, की तुम्ही घरच्या मोबाईलहून वॉच करू शकता दुसऱ्याच्या आजूबाजूच्या 2-3 मोबाईल, पण तुम्ही जर सारखे सारखे वॉच करत राहाल तर यूट्यूबच्या मशिनरीजला ऑटोमॅटिक माहीत होते की एकाच जागून हे 4-5 मोबाईल ऑटोमॅटिक तुमचा व्हिडिओ बघत आहेत. तर जास्त वेळ बघायचा नाही मित्रांनो, दररोज दिवसातून जर एकदा जरी बघितलं तर खूप झालं. तुम्ही जर सारखं सारखं 4, 5, 10, 20 वेळेस जर बघत असाल तर तुमचे चॅनल हे डिलीट पण होऊ शकतं. त्याच्यामुळे काय करा, वॉच टाईम वाढवायच्या नादात जरी तुमचे चॅनल जर मॉनिटाईज झालं मित्रांनो, तुम्ही मेहनत करून जर वॉच टाईम complete केला आणि 1000 सबस्क्राईब जरी कंप्लीट केले आणि तुमच्या व्हिडिओ जर व्ह्यूजच येत नसतील, 100, 200, 300 जर व्ह्यूज येत असतील तर तुम्हाला यूट्यूबवरून काही पैसे मिळणार नाहीत मित्रांनो. त्याच्यामुळे यूट्यूबवरती झिरो लेवलपासून मेहनत करा आणि पुढे जा, हीच माझी इच्छा आहे. आणि आता आपल्या यूट्यूबवरती 3 चॅनल माझे सक्सेस झालेले आहेत, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे मित्रांनो, ते तुम्ही लिंक बघा, त्याला सबस्क्राईब करा तुम्हाला आवडत असेल तर. आणि मराठीमधून असेच माझे व्हिडिओ येतील मित्रांनो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ या पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.